Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full A C hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सध्या धाड सत्र सुरू आहे. एका पाठोपाठ एक अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कार्यवाही सुरू असताना सोळा ऑक्टोबर रोजी देखील उमरेड पोलीस स्टेशन येथे दोन आरोपींविरुद्ध कार्यवाही करण्यात आली आहे. कावरापेठ उमरेड येथील एकोणचाळीस वर्षीय महिला शिरीन परवीन हबीब शेख ही तिच्या राहत्या घरी गांजा या अंमली पदार्थाची साठवणूक करून विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना मिळाली असता त्यांनी सदर ठिकाणी धाड टाकली, तेव्हा घटनास्थळावरून ओलसर गांजा दहा किलो एकशे ऐंशी ग्राम किंमत दोन लाख दोन हजार ऐंशी रुपये, मोबाईल किंमत वीस हजार रुपये, कीपॅड मोबाईल किंमत हजार रुपये, रोख रक्कम सोळाशे पन्नास रुपये, वजन काटा किंमत पंधराशे रुपये, प्लास्टिक ड्रम किंमत पाचशे रुपये असा एकूण दोन लाख सव्वीस हजार सातशे तीस रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. तसेच सदर महिला आरोपीची कसून चौकशी केली असता महिलेला गांजा पुरविणारा व्यक्ती हा सोनू बी, राहणार ताजबाग, नागपूर असल्याचे पुढे आले. या आधारे उमरेड पोलीस स्टेशन येथे या दोन आरोपींविरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कारवाई हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, अनिल मस्के, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली वृष्टी जैन तसेच एन डी पी एस पथक नागपूर ग्रामीण आणि उमरेड पोलीस यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कार्तिक सोनटक्के हे करीत आहेत. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.